Hello, नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज सकाळपासून अजिबातच बरं नव्हतं, तर फार ताप पण होता आणि गार्गीलाही अजिबात बरं नव्हतं. आम्ही दोघे आजारी पडलो आहोत. तर व्हिडिओ शूट करायचं काही मूडच नव्हता सकाळचा आणि मी काही व्हिडिओ वगैरे काहीच शूट नाही केला सकाळपासून. पण आता विचार केला, म्हटलं रात्रीचा स्वयंपाक तर काही सुटणार नाही. तर गार्गीचे पप्पा बाहेरूनच जेवून येणार होते, फक्त मी आणि गार्गी होतो जेवायला. तर आम्ही शॉर्टकटमध्ये rasam rice बनवायला घेतलं. आणि स्वयंपाक हा कधी सुटत नाही, तुम्ही आजारी असो काही असो. तर rasam राईससाठी घेतले छान 2 लसूणच्या पाकळ्या चिरून घेतले, कांदे, बटाटे, टमाटे, 2 मिरची आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत आणि एक कांदा, एक बटाटा आणि एकच टमाटा घेतला आहे. छान असं मस्त चिरून घेतला त्याला. आणि बाजूला चिंच भिजवायला ठेवली होती 5 मिनिट अगोदर, तिला छान भिजू दिली, 5 मिनटं आधीच भिजवायला टाकली होती. आणि आता डाळी घेऊया जे आपल्याला म्हणजे खिचडीसाठी लागणार आहे, rasam राईससाठी सॉरी. तर तुम्ही फक्त तूर डाळसुद्धा घेऊ शकता, तूर डाळ आणि तांदूळ घेऊ शकता. आणि कोणी कोणी सगळ्या डाळी टाकतं, कोणी फक्त 2 किंवा 3 डाळी टाकतं, बट मला सगळ्या डाळी आवडतात त्याच्यात मिक्स करा. तुमच्याजवळ जेवढ्या डाळी असतील तेवढ्या सगळ्या टाका. प्रमाण तुम्ही पाहू शकता, अर्धी वाटी घेतली आहे मी सगळ्या डाळींचं प्रमाण. तूर डाळ थोडी जास्त टाकायची आणि तांदूळ त्याच्यापेक्षा दुप्पट टाकायचं. सो असे प्रमाण होते. डाळींमध्ये मसूर डाळ, उडद डाळ, मूग डाळ आणि तुरीची डाळ एवढ्या डाळी माझ्याकडे होत्या. हरभऱ्याची असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकता. सो कुकर गरम करायला ठेवला. कुकरमध्ये थोडं तेल आणि थोडं साजूक तूप घालायचं आहे. आणि तेल आणि तूप छान गरम झालं की त्याच्यात लसूण, मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडायला लागलं की त्यानंतर त्याच्यात आपल्याला 2 हिरवी मिरची घालायची आहे. आणि तुम्ही त्यात ना कढीपत्ता घाला आणि जे आपली लाल काश्मीरी लाल मिरची असते ना तिचं पावडर देखील टाकू शकता किंवा ज्या साबूत लाल मिरच्या असताना त्या देखील घालू शकता. त्या जर घातल्या ना तर चव एकदम भन्नाट लागते. बट माझ्याकडे कढीपत्ता आणि लाल मिरची अवेलेबल नव्हती, सो मी फक्त हिरवी मिरची घातली आहे. आणि शेंगदाणे टाकून छान असं मस्त परतून घेतलं आहे. सगळे जिन्नस सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित परतल्या गेल्या की त्यात लगेच आपल्याला कांदे घालायचे आहे. एक कांदा साधारण मी पूर्ण बारीक नाही चॉप करायचा, असे मोठे मोठेच राहू द्यायचे पीसेस, असं चॉप करून घेतलं आहे. कांदा घातला की त्याला सोबतीला लगेच टमाटर आणि बटाटे हे टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कांदा आधी परतून नाही घ्यायचा आहे, सगळं एक सोबतच टाकायचं आहे, जेणेकरून ते सोबतच छान मिक्स होईल. म्हणजे असं कच्चा पण त्याचा निघायला नको पाहिजे. आपण काय करतो साधारण असं कांदे छान लालसर होऊ देतो, मग सगळ्या वस्तू टाकतो. बट rasam राईसला तसं नसतं, rasam राईसला सगळं सोबत टाकायचं. आणि नंतर मग मी घेतलं एकच चम्मच मी मिरची पावडर घेतला आणि कमीच घेतलं मी तिखटचं प्रमाण. 1 चम्मच साधारण नमक घेतलं, थोडंसं हळद टाकली आणि हा गरम मसाला घातला मी 1 चम्मच. आणि हा गरम मसाला मी आता डीमार्टमधून आणला आहे, तर याची चव खूप छान आहे. तर मस्त छान असं सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, थोडं किंचित पाणी घालायचं, जेणेकरून आपले मसाले अजिबातच खाली लटकायला नको आणि जळायला नको. त्यानंतर मी तांदूळ वगैरे जे होतं आपलं, डाळी आणि तांदूळ छान मिक्स, छान वॉश करून घेतलं त्याला. आणि वॉश झाल्यानंतर मस्त ते आपण त्याच्यात सोडायचं आहे, कुकरमध्ये टाकायच्या डाळी धुवून आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत डाळी. ते झाल्यानंतर आपल्याला साधारण एवढ्या प्रमाणाला तरी 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या जी डाळी आणि तांदूळ आहे आपलं, तर त्याच्यावरती पाणी यायला पाहिजे, तेही 2 बोट एवढं वरती. सो पूर्ण आपल्याला, कारण पातळच राहतो rasam rice, पातळच छान लागतो तो, तर पातळ होण्यासाठी पाणी जास्त घालायचं आहे. तर मी साधारण 1.5 तांब्या पाणी घातलं आहे, तुम्ही कमी जास्त तुमच्या प्रमाणानुसार करू शकता. तर मस्त मिक्स केलं छान असं. आणि तुम्ही ना त्याला कलर येण्यासाठी छान काश्मीरी लाल मिर्च पावडर देखील घालू शकता. मी साधं मिरची पावडर घातला आहे, त्यामुळे त्याला काही चांगला कलर वगैरे नाही आला आहे, नॉर्मल दिसते ती डाळ वगैरे, तर तुम्ही लास्टला पाहू शकता. सो असं झाल्यानंतर मी त्याच्यात जे आपलं चिंच भिजवत घातली होती त्याचा पल्प काढून घेतला छान हाताने मॅश करून, आणि तो आपण त्या कुकरमध्ये ॲड करायचा आहे चिंच गुळाचं पाणी. सॉरी, गूळ नाही घातला होता मी, कोणी कोणी गूळही देखील घालतं, मी फक्त चिंचाचं पाणी ॲड केलं होतं. तर अशा स्टेजवरती आपल्याला कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. आणि पाणी मेक शुअर तुम्ही पाणी थोडं नॉर्मल गरमच यूज करा, जेणेकरून आपले तांदूळ हे चवीला छानच लागायला पाहिजे, जे आपले मिक्स वगैरे केलेले पदार्थ आहेत ते चांगले राहायला पाहिजे. आणि कोणत्याही पदार्थामध्ये गरम पाणी घालता म्हणजे आधी ना गरम पाणीच घालायचं. जर आपण थंड पाणीने जर तांदूळ वगैरे धुवून टाकलं थंड पाण्यात तर ते असे गोठल्यासारखं म्हणजे विचित्र चव लागते त्याची. तर असो, मला बोलतासुद्धा येत नाही, एवढा माझा आवाज देखील बसला आहे. तर त्यानंतर मस्त तीन ते 4 शिट्टी करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिट्टी मारून घ्यायची त्याला. तो 3-4 शिट्ट्या केल्या मी आणि त्यानंतर मस्त असं बघा छान दिसतं आहे ना. तर rasam rice मस्त जेवायला घेतला, साजूक तूप घेतलं त्याच्यात आणि हे छोटे पापड, तांदूळाचे पापड घेतले. तर पापडसोबत खूप छान लागतं, तुम्ही ट्राय करून बघा, खाऊन बघा, बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. सो तुम्ही ट्राय करा तरच तुम्हाला त्याची चव समजेल कसं लागतं ते, आणि तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण सगळे डाळी मिक्स असल्यामुळे त्याची चव भन्नाट लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि अशा प्रकारे आमचं रात्रीचं जेवण झालं, थोडं फिरलो आणि मग नंतर झोपून गेलो. आजचा दिवस असाच होता आणि अजिबातच बरं वाटत नव्हतं मला. आणि मी गार्गीवरती खूप संताप करत होते, कारण मला अक्षरशः एवढा ताप होता आणि ती ना, तिला देखील बरं नव्हतं, तरी ती देखील आहे ना एवढी मस्ती करते. तिला बरं असो नसो फार मस्ती करत होती ती. म्हणून माझा संताप झाला की जेवण करून घ्या आधी, मग मस्ती कर, उशीर झाला आहे म्हणून. तर असं होतं rasam rice. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर मला तिखट नको होता गार्गीसाठी म्हणून मी काश्मीरी लाल मिर्च वगैरे काही घातलं नाही कलरला, तुम्ही घालू शकता, तिखट देखील करू शकता, छान लागतो तो. आणि लास्टला कोथिंबीर देखील ॲड करा. माझ्याकडे नव्हतं, माझा भाजीपाला संपला होता, तो देखील मी उद्या वगैरे घ्यायला जाईलच. आणि आजचा दिवस असाच होता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अजून काही नवीन रेसिपीज हव्या असतील तर ते देखील सांगा. सो पापडसोबत rasam rice खायला फार मजा येते आणि त्याचसोबत आपल्याला पाहिजे तारक मेहता का उलटा चष्मा. आजसाठी एवढंच. Thank you for watching. Bye.